स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. पर्यावरणाचा समतोल राखला जात नसल्यानंच आज वातावरणातील बदल आपल्या सर्वांना जाणवू लागलाय. उष्णतेचं वाढलेलं तापमान, अनियमित पावसाळा यामुळे नकळत हा परिणाम मानवी जीवनावर देखील होतोय. त्यामुळे ही परिस्थिती अशीच राहिल्यास येणाऱ्या भयंकर संकटांचा सामना आपल्या सर्वांनाच करावा लागणार आहे. त्यामुळे पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा असं म्हणत नेरळ येथील 13 वर्षीय सायकलपटू हिरेन हिसालके यानं आपल्या वाढदिवशी अनोख्या पद्धतीनं संदेश देत परिसरात जनजागृती मोहीम घडवून आणली. याला परिसरातील नागरिकांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला. आपल्या आई वडिलांचा आदर्श उराशी बाळगून कर्जत तालुक्यातील नेरळ येथील चहा विक्रेत्याचा मुलगा असलेला हिरेन राम हिसालके गेले अनेक वर्ष समाज जागृतीसाठी झटत आहे. यासाठी आजवर त्यानं शेकडो मिलो प्रवास हा सायकलवरून करत ही जनजागृती मोहीम आखली असून या माध्यमाद्वारे त्यानं विविध प्रश्न हाती घेत ते जगासमोर मांडण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. 20 मार्च त्याचा वाढदिवस, जिथे लहान वयात मुलं घरात आईवडिलांच्या मागे लागून बाहेर फिरण्यासाठी तगादा लावतात, तिथे हिरेन यानं आपल्या आईवडिलांच्या आणि काकाच्या सोबत रस्त्यावर सायकलवर तो निघाला होता. कारण एवढेच होते, 23 मार्च जागतिक हवामान शास्त्र दिन. परिसरात वातावरणात झालेला बदल पाहता पर्यावरणाचा समतोल राखणं ही काळाची गरज ओळखून हिरेननं स्वतःला एका पीपीई किटमध्ये पूर्ण झाकून घेतलं होतं. पाठीवर ऑक्सीजन सिलेंडर, तोंडावर ऑक्सिजन नळकांडी हे सर्व काही सांगून जात होतं. भविष्यात हीच परिस्थिती उद्भवू नये यासाठी त्यानं झाडे लावा झाडे जगवा अशी जनजागृती घडवून आणत एक संदेश देत होता. कर्जत तालुक्याला नैसर्गिक संपदा लाभलेली बारमाही वाहणारी उल्हास नदी ही देखील सांडपाण्याच्या आणि येथील वाळू माफियांच्या विळख्यात सापडू लागल्यानं या नदीचं संवर्धन करण्यासाठी तो पोटतिडकीनं सांगत होता. नेरळ पोलीस ठाणे येथून त्यानं या जनजागृती मोहिमेला सुरुवात केली. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि पोलीस स्टाफ यांनी हिरेनचं कौतुक केलं. हिरेननं गायलेल्या काव्यपंक्ती खरोखरच लाख मोलाच्या होत्या. सूर्यप्रकाश देणारा सूर्य कधी आपल्याकडून बिल स्वरूपात पैसे मागतो का? रविवारची सुट्टी घेऊन तो कधी सुट्टी घेतो का? प्राण्यांमध्ये वर्णभेद झालेला आपण पाहिला का? असं म्हणत त्यानं सायकलवर प्रवास करत विद्याविकास शाळा, त्यानंतर नेरळ हेटकराळी, बाजारपेठ, रिक्षा स्टँड, हेरान टॅक्सी स्टँड आणि नेरळ पूर्व परिसर गाठून सगुणाबाग येथील पर्यटकांना हा संदेश त्यानं सायकलवरून पोहोचवला.
आणि वातावरण भरतो का दर महिन्याला भाडे? मीटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, मीटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पडण्याआधी? किती हत्ती दात पडल्यावर आपलेच अस्थिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलेच अस्थिदंत विकतात, आणि चोचीत मावेल खावं हे पक्षी कोठे शिकतात? प्रकाश दिला म्हणून सूर्य लाईट बिल काढतो का? प्रकाश दिला म्हणून सूर्य लाईट बिल काढतो का? आणि रविवारची सुट्टी घेऊन कधी जगात अंधार पाडतो का?
खूप साऱ्या गोष्टी आपण स्वतःच्या अंगीकारल्या पाहिजे. आजच्या परिस्थितीत मी सेफ्टी किट घालून, ऑक्सिजन मास्क लावून आपल्यासमोर उभा आहे. भविष्यात जर आपण आपल्या सवयी बदलल्या नाही तर.
यावेळी हिरेनसोबत त्याचे वडील, काका, मावशी कल्पना हिलाल ह्या सोबत होत्या. परंतु सायकलवरून जनजागृतीसाठी प्रवासात निघालेल्या हिरेनला वाटेत सर्वसामान्य, राजकारणी, सर्वधर्मीय, अंध अपंग नागरिकांनी भेट घेत त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप देत पाठीशी उभे राहण्याचं वचन दिलं. वाढदिवसाच्या शुभेच्छा देत हिरेनला पुढील वाटचालीसाठी भरभरून प्रेम दिलं. एकूणच लहान वयात आज हिरेनने मोठी उंची गाठली असं म्हणायला हरकत नाही, कारण या धावपळीच्या जगात कुणाला दुसऱ्यासाठी वेळ नाही. त्यामुळे त्याचा छोटासा संदेशही आपल्या जीवनात अनेक बदल घडवून आणणारा आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.